आपण सर्व नमस्कार आज आम्ही अतिक्रमण मोहीम मोहीम घेतलेली आहे ह्याच्यामध्ये जे काही बांधकाम आहे ज्यांच्याकडे अधिकृत परमिशन नाही आहे म्हणजे तुम्हाला कुठलाही व्यवसाय करायचा धंदा करायचं असाच कुठेही पत्र मारून करू शकत नाही त्याच्या एक पद्धत आहे महानगरपालिका अधिनियम आहे शासनाचे काही नियम आहे त्याप्रमाणे तुम्ही परवानगी घ्या आता असाच धंदा केल्यामुळे या ठिकाणी पार्किंग चा इश्यू हव्या धंद्याचा इश्यू क्रिएट होत आहे तर सर्वांना मी विनंती करेल की जर तुम्हाला धंदा चालू करायचा आहे तुम्हाला व्यवसाय करायचे आहे तर महानगरपालिका अधिनियम अंतर्गत टी पी अंतर्गत व्यवस्थित प्रमाणे परमिशन घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही चालू करा इथून पुढे हे सगळे कारवाई मोहीम असं चालू असणार आहे जे काही इथे विना परवाना शेड विना परवाना पत्रा वगैरे आहे महापालिका सर्व काढणार धन्यवाद शहरात ऑलरेडी झालेली आहे कारवाई आता शंभर फुटी आहे आहे आणि आजपासून हे फुल आम्ही चालवणार आहे आणि पूर्ण महानगरपालिका याच्यामध्ये कव्हर होईल काही छोटे मोठे तर काय आव्हान आहे नेमकं की कुठले ग्राह्य दर्णा धरलं जाणार कुठलं ग्राह्य जे काही लोकांकडे बिल्डिंग परमिशन म्हणजे त्याला बांधकाम परवाना म्हणतो आपण घर ते आहेत तर त्याला सोडलं जाईल घर बिल्डिंग परवानगी परवानगी नसेल त्याला आम्ही रितसर नोटीस देऊन काढणार आहे जे काही रस्त्यावरच्या धंदे आहे किंवा शेड वगैरे असेल ते विदाऊट नोटीस पण महानगरपालिका काढू शकतात परंतु रस्त्याचे जे आजचे जेवढे बांधकाम आहे त्याच्या विस्तृत इथे सगळ्यांना नोटीस दिले गेले आहे दोन महिना माएन तीन महिना पासून तरी आज आम्ही मोहीम सुरू केली काही लोकप्रतिनिधी हस्तक्षेप करायचा प्रयत्न करत त्यांना काय आव्हान आहे त्यांना पण आव्हान आहे की महापालिकेला कायदेशीर कामात सहयोग करा धन्यवाद